नमस्कार मित्रांनो, नितेश माने ड्रॅगन फ्रूट फार्मवरती आपले खूप खूप स्वागत आहे. आता बघू शकता झाडांची ग्रोथ किती छान प्रकारे वाढत आहेत झाडं आणि ही नवीन नवीन स्पाईक आणि झाडाची ग्रीनरी कलर तुम्ही बघू शकता, कशा प्रकारचे पिवळेपणा नाही आहे. आणि इथं बघू शकता आपला शेवगा पण लागलेला आहे आणि आता मार्केटमध्ये शेवगा खूपच महाग जात आहे. जसं मी सांगू इच्छितो की <clears throat> कधी बी कोणतं बी मार्केट खाली अपडाऊन होत असते, त्याच्यामुळं आपल्याला काही ना काही नवीन ट्राय करत चालायचं असते. आज मी सांगणार आहो की जर आपले आता या टाईममध्ये होणार काय की आपल्या झाडांचं पिवळपणाची पिवळी पडण्याची शक्यता खूपच जास्त वाढतो. आता काही जणांचं म्हणणं असते की वातावरण तापमान वाढल्यानंच झाडे पिवळे पडतात, असं नसते. ड्रॅगन फ्रूटची एक वेगळीच खासियत आहे. झाडावर स्ट्रेस आला, झाडावर ताण आला की झाड पिवळं पडायला चालू होतं. ते कोणचं बी तुमचं सीझन असो, झाडा पावसाळ्यातसुद्धा पिवळे पडतात, मी बघितलेले आहेत काही जणांचे. आणि हिवाळ्यात उन्हाळ्यात तर शक्यता पडतेच, पण बाकी सीझनमध्ये पडते बी. आणि हिवाळ्यात खास करून जास्त त्रास होतो पिवळेपणाचा. पण <clears throat> उन्हाळ्यामध्ये सड असतो आणि पावसाळ्यामध्ये होणार काय, तेवढी सड नाही राहणार म्हणजे हिवाळ्यामध्ये. तर आपल्याला याच्यावरती ट्रीटमेंट काय करायचं ती सांगणार आहे. मी कसं रिकवर केलं ते पण सांगणार आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं, पण काही कोणाला ते कळालं नाही, कोणी कोणी स्किप करून व्हिडिओ बघितले त्यांना पता लागला नाही. त्याच्यामुळे छोटासा व्हिडिओ हे बनत आहे आणि सांगत आहे की आपल्याला कशा प्रकारे आपल्याला मेंटेन करायचं आहे झाडाची ग्रीनरी. आता इथं बघू शकता झाडांची वाढ खूपच छान प्रकारे चालू आहे. आता हे 16 महिने कंप्लीट झाली आहे झाडाला आपल्या आणि आता 17 महिना चालू झालेला आहे. त्या हिशोबानं वाढ, माझ्या हिशोबानं वाढ तर खूप छान प्रकारे आहे आणि कशाही प्रकारचा फंगस वगैरे काही नाही आपल्या झाडावरती. तर आपल्याला मेंटेन कसं करायचं तुम्हाला सांगतो. आता जर आपलं 1 एकर dragon fruit आहे, 500 पोल आहेत, तर आपल्याला सिलिका नावाचं एक सिलिकॉन भेटते मार्केटमध्ये, 250 ml किंवा अर्धा लिटर. तर आपल्याला 250 mlचं घेतलं तरी चालेल. एकरी 250 ml आपल्याला ड्रिंचिंग करून टाकायचं आहे. ड्रिंच म्हणल्यानं काय, आपल्याला पंपात टाकून 100-100 ml पंपात टाकून 5 पंप ड्रिंचिंगनं आपल्याला सोडून द्यायचे आहेत ड्रिपद्वारे. त्याच्यानं होणार काय, झाडाचा जो स्ट्रेस आहे, सिलिकॉन खूपच स्ट्रेसमध्ये काम करतो आणि झाडाचा स्ट्रेस कमी करून टाकतो. त्याच्यानं होणार काय, ग्रीनरी झाडाची ॲटोमॅटिक मेंटेन होऊन जाणार आणि झाडाजवळ स्ट्रेस जर राहिला तर तुमच्या झाडाची वाढ पीक खूपच दमानं होणार. तर त्याच्यामुळं जर आपल्याला ओळखायचं आहे की बुवा झाडं स्ट्रेस राहतं की स्ट्रेसमध्ये आहेत की स्ट्रेसमधून निघाले, तर झाडाच्या ग्रीनरीहून ते पता लागेल तुम्हाला. आता बघू शकता झाडाची ग्रीनरी खूप छान आहे. आता तुम्हाला ही पिवळं पिवळं वाटत असेल, पण हे नवीन पान आहे. नवीन पानाच्या चमकमुळे हे थोडं पिवळं तुम्हाला दिसत आहे, पण ती चमक आहे. उन्हानं थोडंसं तुम्हाला पिवळं पिवळं वाटेल, पण कशाही प्रकारचा पिवळेपणा नाही. तुम्ही बघू शकता जे वर गेले ते पिवळे दिसत आहे, ते नवीन उन्हामुळं तुम्हाला रिफ्लेक्शनमुळे वाटत आहे. तर आपल्याला एकरी 250 ml खूप झालं, 50-50 ml प्रति पंपला टाकायचं आहे आणि ड्रीपद्वारे सोडून टाकायचं आहे आपल्याला जास्तीत जास्त पाण्यामध्ये. त्याच्यानंतर आपल्याला ग्रीन मिरॅकल भेटतो, ऑनलाईन तुम्हाला खूप वेबसाईटवर भेटेल, स्वस्त आहे, काय 600 ते 700 रुपये लिटर आहे, ते आणायचं आहे. आणि दर आपल्याला 10 दिवसाला त्याचा स्प्रे घ्यायचा आहे आणि त्याच्या स्प्रेसोबत 50 ml वापरायचं आहे आपल्याला प्रति 20 लिटरला. आणि त्याच्यासोबत बी आपल्याला पावडर फॉर्मचं सिलिकॉन भेटतं, ते आपल्याला जवळपास 50 ग्राम वापरायचं आहे. त्याच्यानं काय होईल, दोघांचा पॉवर एकत्र होऊन कॉम्बिनेशनमध्ये खूप चांगले काही गोष्टी काम करतात, तर आपल्याला नक्की ती वापरायचं आहे आणि त्याला आपण मेंटेन करू शकता. आता काय होणार आहे, काही जणांना खूप दमानं रिझल्ट भेटतील त्या गोष्टीचे. कशामुळं की तुम्ही पहिल्यापासून झाडाला काय न्यूट्रिशन देत आहे त्याच्यावर बी डिपेंड करते. तुम्ही असं नाही मी म्हणत की बुवा हे टाकल्या टाकल्या तुम्हाला रिझल्ट भेटतील. जर तुमचं नियोजन पहिल्यापासून खूप छान प्रकारे असेल तर तुम्हाला तो त्रास खूप कमी होणार, म्हणजे जल्दी रिकवर होऊन जाणार. पण तुम्हाला नक्की याचा रिझल्ट भेटणार, तुम्ही ट्राय करून बघा. मला तर रिझल्ट आलेला आहे म्हणून मी सांगितलं, कारण की मागलच्या तुम्ही व्हिडिओ जाऊन बघू शकता, झाड खूपच पिवळे, खूपच म्हणजे खूप पिवळे पडले होते. कशा प्रकारे आता तुम्ही बघू शकता झाडावरची ग्रीनरी आपण आणलेली आहे. तर या प्रकारे आपल्याला आपण कंट्रोल करू शकता. आणि आता दुसरं काय म्हणायचं अपडेट काय नाही, आता झाडांची वाढ खूप छान प्रकारे होत आहे, ही बघू शकता, खूप नवीन नवीन स्पाईक मारत आहे आणि शेवग्यामुळं आपल्याला सावली पण भेटत आहे आणि झाडाला थंड एक टेम्परेचर आपण केलेलं आहे. या प्रकारे आपण मॅनेज करत आहे. आता आपले काही प्रश्न असतील तर नक्की सांगत चला. आपण कमेंट खूप कमी लोक कमेंट करतात, सबस्क्राईब तर लोक करतच नाही, इतकी चांगली माहिती देऊनसुद्धा, माहीत नाही कशामुळं. पण आपला कसं आहे, जर आपण काही शेती लावली असेल ही तर नक्की आपण जुडून आपण एकत्र ग्रोथ करू शकता. जर तुम्हाला काही गोष्टी कळायला असेल तुम्ही नक्की शेअर करा, आहे की नाही. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण ती कवर करू. मला जे जे गोष्टी काही चांगल्या वाटल्या आणि एक्सपेरिमेंट केलं तर मी ती तुमच्यासोबत शेअर करत राहील. या प्रकारे आपण पुढे काही करू शकता, जाऊ शकता, आहे की नाही. तर आपल्याला ह्या गोष्टी ध्यानात ठेवायच्या आहेत. शेतकरी म्हणलं कसं दुकानदाराच्या भरोशा शेती करायची नसते. खूप लोक दुकानदार किंवा दुसऱ्याच्या भरोशा करत असतात. आपल्याला एक्सपेरिमेंट करत चालायचं आहे, काही ना काही नवीन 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 शिकत चालायचं आहे. कोणाचे एक्सपिरियन्स ध्यान कसं असते, स्वतः करून करायला आणि इम्प्लिमेंट करायला खूप टाईम लागला असते, पण अनुभव खूप महत्त्वाची गोष्ट असते. तुमचा टाईम वाचते, तुमचा पैसा वाचवते आणि तुम्हाला रिझल्ट्स पण चांगले देते. फक्त आपल्याला इम्प्लिमेंटेशन करायचं आहे, म्हणजे चांगल्या गोष्टी करून पाहायच्या आहेत. एकदा करून बघल्या तर तुम्हाला रिझल्ट भेटला की तुम्ही ॲटोमॅटिक त्याला कंटिन्यू करणार. तर ही गोष्टी आपल्याला करत चालायचं आहे. बुवा याच्यानं काय होती, मी हे केलं ते केलं, मला रिझल्टच भेटलं नाही. थोडं धीरज धरायचं आहे. कसं असते, झाड आहे, आता माणसाला बी माणूस बिमार पडला तर त्याला 8 दिवस ते 10 दिवस लागतात. जर चांगल्या प्रकारे खाणंपिणं असलं तर रिकवर व्हायला, नसतं त्याला चांगल्या डॉक्टरकडे आणि घेऊन जावं लागतं. तर या प्रकारे आपल्याला एकदम अशा गोष्टी. आता dragon fruit कसं आहे, खूप लाँग टर्मचं पीक आहे, त्याच्यामुळं तुम्हाला रिझल्ट झटकीपट नाही भेटणार, दमादमानं भेटणार, पण एक टाईम असा येणार की तुमची बाग अशी भयानक होऊन जाणार, तुम्हाला पत्तासुद्धा लागणार. तसंच माझ्यासोबत झालेलं आहे. तुम्ही मागचे मग एक जुना चॅनल होतं Babaji dragon fruit farm म्हणून, तुम्ही ती सर्च करा, तुम्हाला भेटेल. तिथे मी व्हिडिओ टाकणं बंद केले, कारण की ते चॅनल खूपच डाऊन झालं होतं, त्याचे इम्प्रेशन जायना झालं, ते लई लोक पोचणार झालं होतं, म्हणून ते चॅनल मी बंद करून ही Nitesh Mane dragon fruit farm काढलं आहे नवीन चॅनल. तर त्या चॅनलवरती जाऊन तुम्ही बघू शकता माझे व्हिडिओ. झाडा काहीच नव्हते, झाडाचे रिंगलाच जायला मला 8 ते 9 महिने लागले होते. कशामुळं ते त्रास झाला होता मी ते पण सांगलं. SCT वैदिक मी वापरला, मला काही रिझल्ट भेटले नाही, मग खूप नुकसान झालं. SCT वैदिकवर सुद्धा मी आता लवकरच एक डिटेल व्हिडिओ बनणार आहे, कशा प्रकारे ती कंपनी लोकाला फसवत आहे, मी कसा फसलो आणि त्याने मला कसं मार्गदर्शन केलं, उलटं मला धमकी कशी दिली. काही रेकॉर्डिंग्स आहेत, ग्रुपच्या चॅटिंग आहेत, सगळं एक्सपोज करणार आहे A to Z. त्याचे मागलचे व्हिडिओमधून पुढचे आता काय त्याने गोष्टी सांगाले ती तुम्हाला अशा क्रॉस चेक करून दाखवणार की तो माणसं किती खोटं बोलून शेतकऱ्याला लुटायचा धंदा करत आहेत. तर ते व्हिडिओ नक्कीच येणार, पण पदशीर मी एक्सपोज करणार त्यांना आणि तुम्हाला पण दाखवणार मी किती घातले पैसे, ते बी तुम्हाला लाईव्ह बिल दाखवणार. ज्या प्रकारे तुम्ही अशा कोणत्याही ऑर्गॅनिक प्रकारच्या कंपनीमध्ये फसू नका. कोणतीही असं तुमचा खत नाही या दुनियामध्ये जे टाकलं टाकलं की तुमचे चमत्कारच होऊन जाणार रातोरात आणि तुम्ही तुमचे झाडं असे लईच भारी होऊन जाणार, वाढणार, असं काही नसते. बारीक बारीक गोष्टीपासून शेती बनत असते. फक्त आपल्याला मातीवर काम करत चला जायचं आहे, मातीला चांगलं बनवायचं आहे, हे प्रयत्न करत चालायचं आहे, वाचत चालायचं आहे, कोणाचे एक्सपिरियन्स घेतलेले नवीन नवीन बागवाल्याचे भेटत चालायचं आहे. यूट्यूबवर खूप आहेत असे व्हिडिओ ज्यांना आपले खूप चांगले चांगले एक्सपिरियन्स चांगले येत आहेत. ती गोष्टी ऐकायच्या, ऐकून सोडायचं नाही, त्याला इम्प्लिमेंट करायचं आहे. त्याचे कसे रिझल्ट आले, नेमकी खरंच रिझल्ट आला आहे का, किती फरक पडला, चांगला पडला, खराब पडला, हे ध्यानात ठेवून आपल्याला गोष्टी करत चालायच्या आहेत. त्यांना काय होणार की आपल्याला त्याच्या गोष्टीपेक्षा आपण इम्प्लिमेंट केल्याच्यानंतर त्याच्यावर अनेक जास्त भरोसा होणार आपल्याला. तर ही गोष्टी खूपच महत्त्वाच्या आहेत शेतीमध्ये. तर अशा प्रकारच्या कंपन्याच्या नादी लागू नका. ती STBT कोणाची आहे, त्यांच्या काकाचीच कंपनी आहे. ऑर्गॅनिक कोणत्याही प्रकारच्या कंपनीवर डिपेंडंट राहू नका. ऑर्गॅनिकमध्ये आपलं तुम्हाला सांगतो मी 3-4 गोष्टी ते वापरायला चालायचं आहे. एक तर शेणखत. शेणखत वापरायचं कसं, चांगलं डिकम्पोज करून ट्रायकोडर्मा सोडून सोडून सगळे बॅक्टेरिया सोडून त्याला टाकायचं आहे. एक शेणखताची टॅली 3 शेणखताच्या बरोबर असतो. जर तुम्ही डायरेक्ट जर शेणखत टाकत असाल तर तीन टाल्या जेवढं काम करते तो फक्त एकच टॅली काम करेल, जर आपण सगळे बॅक्टेरिया सोडून काम केलं तर. दुसरं, आपल्याला कोंबडी खत वापरायचं आहे शेतीमध्ये. कोंबडी खताचे रिझल्ट खूपच भारी आहे, तुम्हाला दिसणार नाही पण दमादमानं झाडावरती ते असर जाणार आणि झाडाची खूप चांगली वाढ होणार. तुम्ही बघू शकता आपण कोंबडी खत इथं टाकलेलं आहे. लई नाही, 1 किलो जरी टाकलं तरी चालेल आपल्याला, का खूप महाग असतं. जर तो तुमच्या पोल्ट्री फार्म असेल तर तुम्हाला कमी नाही भेटेल, तरी बी 8,000 रुपये 9,000 रुपये टॅली चालू आहे, तर खूप महाग भेटतं. आपण 1 किलो जरी टाकलं तरी खूप आपलं चांगलं होऊन जाईल.
आणि त्याचे रिझल्ट खूप दमानं असतात. त्याच्यामुळं आपल्याला असं नाही की बा टाकल्या टाकल्या रिझल्ट भेटते म्हणून, खूप स्लोली काम करत असते ऑर्गॅनिक मॅटर. तिसरी गोष्ट, निंबोळी पेंट आपल्याला वापरायला चालायचं आहे ऑर्गॅनिकमध्ये, त्याच्या पण खूप चांगले रिझल्ट आहे. निंबोळी पेंटनं होणार काय, तुमच्या पानाची जाडी वाढणार, तुमच्या झाडाची इम्युनिटी वाढणार, त्याच्यानं रोग कमी येणार, मुळी बी खूप मजबूत बनणार आणि जास्त मुळी बनणार. निंबोळी पेंटचे हा काही रिझल्ट आहेत, मी जे बघले आहे, मला डिफरन्स कळायला आहे निंबोळी टाकल्याच्या नंतर. तर हे आपले 3-4 गोष्टी आहेत जे ऑर्गॅनिकमध्ये आपल्याला वापरत चालायचे आहे. आणि जीवामृतवर लोकं भर देत नाहीत. जीवामृत इतकं बेस्ट आहे शेतीसाठी, कोणतीही शेती असो, तुम्हाला जितके जास्त बॅक्टेरिया तुम्ही जमिनीत टाकशाल आणि त्याला वाचिशाल तितके तुमचे खतं इनऑर्गॅनिक मॅटर काम करेल. जर तुमच्या जमिनीत कार्बनच राहणार नाही आणि कार्बनला तोडणारे बॅक्टेरियाच राहणार नाही तर तुमचे कशाही प्रकारचे खतं कामच करणार नाही. तर खूप लोकं म्हणतात, भाऊ आम्ही इतकं खतं टाकले, तितके खतं टाकले, मग झाडं वाढणार चाले, पिवळेच पडायले आणि दुसऱ्याचे प्लॉटवरती तीच त्याने मॅनेजमेंट करायले पण त्याची झाडं वाढायले. कशामुळं? तुम्ही चेक तर करा तुमच्या मातीमध्ये काय गोष्टी कमी आहेत, काय जास्त आहेत. आता तुम्हाला एक ट्रिक सांगेल मी, जे की एक मिथ आहे यूट्यूबवरती किंवा कोणा लोकांना सांगलेलं आहे की माती चेक करा. माती चेक केल्याच्या नंतर तुम्हाला त्याच्यामध्ये जे गोष्टी कमी दिसतात ती जास्त टाका म्हणतात, जे की मला चुकीचं आहे वाटते. कारण जमिनीमध्ये सर्व जे धातू असतात बऱ्याच प्रकारे समानच असतात, पण होतं काय, जेव्हा आपलं ते झाड अन्न उचलत नाही आणि आपण ते जमिनीत टाकतो तो तिथंच पडून असतो, फिक्स होऊन जातो. आता तुम्ही काय करा, 3-4 पोटॅशचे पोते टाका तुमच्या जमिनीमध्ये आणि 2 महिन्यानंतर किंवा 3 महिन्यानंतर माती टेस्ट करा, तुमचं पोटॅश जमिनीचं खूप हाय दिसेल, कारण तुमच्या पिकाने ते जास्त उचललं नाही, तसंच जमिनीत ते फिक्स होणं बसलेलं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, त्या गोष्टीवरती ध्यान द्यायचं नाही की बाबा NPK किती कमी आहे आणि आपल्याला काय टाकावं लागेल. आपल्याला भर द्यायचा आहे जमिनीचं कार्बन किती आहे, ऑर्गॅनिक कार्बन. दुसरी गोष्ट, जमिनीचं pH किती आहे ते बघायचं आहे, खूप महत्त्वाचं आहे. आणि लास्ट म्हणजे EC, electrical conductivity आपल्या जमिनीची किती आहे. हे 3 गोष्टीवर आपल्याला भर द्यायचा आहे. जर हे 3 गोष्टी तुम्ही शिकल्या, तुम्ही कोणत्याही शेतीमध्ये एकदम छान प्रकारे उत्पन्न काढू शकता. आता दुसरा पॉईंट, जर तुमच्या जमिनीत 1% कार्बन असेल तर खूप जणांचे 0.50 की 0.60 70 असतं, कोणाचे 0.30 40च असतं, आता 0.70 आहे. जर तुमच्या जमिनीत 1% कार्बन असेल तर फक्त तुमचे झाडं 20% खत उचलतात. समजा आता आपण DAPचे एक पोतं टाकलं, त्याच्यामध्ये पडते 18% नायट्रोजन आहे की नाही. आता आपल्याला आपण समजा तर 20% आपण त्याचं पकडू. 20% किती झालं? 18 दोन्ही 36, जवळ 3.5 ते 4 किलो नायट्रोजन भेटायला आपल्याला. बाकीचं पोटॅश राहील त्याच्यात, आपण नायट्रोजनचंच पकडू. 4 किलो नायट्रोजन म्हणजे जवळपास आपलं पुऱ्या झाडाला आपण एक DAP जर टाकलं तर 4 किलो नायट्रोजन फक्त झाडाला भेटत आहे. आणि ते 4 किलोमधलं बी जर आपण बॅक्टेरिया जास्त प्रकारे सोडले नाही तर ते बी फिक्स होऊन जाणार. एक जर एकाच जागी 2-3 आपण जर औषधी सोडल्या, कोणत्या केमिकलसोबत काय वापरायचं हे सुद्धा लोकांना माहीत नाही. लोक काय करतात, आता एक मायक्रोन्युट्रियन खूप लोक वापरतात शेतीमध्ये, पण त्यांना माहीत नाही मायक्रोन्युट्रियन जर आपण पोटॅश फॉस्फरससोबत दिलं तर तो फिक्स होऊन जातो, झाडच उचलत नाही, डायरेक्ट फिक्स होऊन जाणार, तसंच जमिनीत पडून राहणार, त्याचे रिटर्न खूपच नॉमिनल भेटणार. तर ते होणार काय, तुम्हाला पैसा जाणार, तुमची जमीन खराब होणार. तर हे गोष्टी आपल्याला शिकत चालायच्या आहेत. हे गोष्टी तुम्हाला इंटरनेटवरती भेटून जाईल, कोणते केमिकल कशासोबत वापरायचे आहेत काय नाही, हे गोष्टी माहीत राहायला पाहिजे. ते आपल्याला रिसर्च करत चालायचे आहे. आता मी इथून एक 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 गोष्टी जे जे मी शिकत आहे सर्व एक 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 व्हिडिओमध्ये असं पद्धतशीर सांगत चालणार आहे. तर आपल्याला व्हिडिओ बघत चालायचे आहेत शेवटपर्यंत, तुम्हाला खूप छान छान माहिती माझ्या एक्सपिरियन्सच्या अनुसार मी सांगत चालणार आहे. तर आपल्याला केमिकल खूप महत्त्वाचा असतो जर आपल्याला प्रोडक्शन काढायचं असेल तर. तो खराब नसतो, त्याला वापरण्याची पद्धत खूप कमी प्रमाणात असते, पण लोकांना त्याला खूप जास्त प्रमाणात वापरायची शकत. जसं हार्मोन झाले, खूप प्रकारचे हार्मोन आहेत, ते झाडाला वाढीसाठी खूप काम करतात, मुळीसाठी काम करतात, पण लोकं किती वापरायचं, कधी कशासोबत वापरायचं हेच माहीत नाही, त्याच्यामुळे त्यांना रिझल्ट भेटत नाही. तर ही गोष्टी आपल्याला माहीत राहायला पाहिजे, ते कशासोबत काय वापरलं पाहिजे. आणि दुकानदार हार्मोन ठेवत नाही कशामुळं, कारण की शेतकऱ्याला जर रिझल्ट भेटला त्या गोष्टीचा खूपच छान भेटला, तो खूपच जास्त टाकून टाकेल, त्याच्यानं होणार काय, तुमचं झाडच खराब होऊन जाणार. तर आपल्याला हार्मोन जर तुम्ही वापरत असाल कशाही प्रकारचे तर नॉमिनलमध्ये वापरायचे आहे 1 ते 2 ग्राम पर एकर, 2 ते 2.5 ग्राम, 2.5 ग्रामच्यावर आपल्याला हार्मोन वापरायचे नाही. ते बी 2 महिन्याला 2.5 महिन्याला एखादी बार. तुमचं जेव्हा फळाची साईज वाढवायची असते तेव्हा पण तुम्ही वापरू शकता हार्मोन्स, लई नाही, थोडं नॉमिनल प्रकारमध्ये. जर आपला पहिला 1-2 भार झाडाचे खूप छान बसतात, पण त्याच्यानंतर काय होते, झाडाचा कस थोडा कमी होऊन जातो. कस कमी झाल्यानं काय होणार की झाडाची थोडी फळाची साईज कमी, तिथून थोडं तिसरा चौथा भारतला थोडं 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 साईज कमी होत चालाल, कमी जास्त कमी जास्त साईजचे निघणार जास्त. त्या टाईमला तुम्ही हार्मोन वापरू शकता, लई नाही, नॉमिनल आपल्याला 2 ते 2.5 ग्राम प्रति एकर द्यायचं आहे. जेव्हा आपण 05234 किंवा 0050 सोडतो त्याच्यासोबत 2.5 ग्राम आपल्याला द्यायचं आहे. कोणते हार्मोन द्यायचे आपण पुढे व्हिडिओमध्ये सांगू जेव्हा टाईम येईल. कसं तुम्हाला सगळ्या गोष्टी माहीत एकाच दास सांगल्यानं तुम्हाला डोसक्यात चालणार नाही, राहणार नाही. तर हे गोष्टी आपल्याला ध्यानात ठेवायच्या आहेत. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. बऱ्याच गोष्टी तुम्हाला माहीत झाल्या असतील आपण चांगल्या प्रकारे. खूप छोटे छोटे शेतकरी आहेत जे आता शेतीमध्ये उतरलेले आहेत, माझ्यासारखे जसे यंग पोरं आहेत. आता मी फक्त 24 वर्षाचा आहे आणि आता मी शेतीमध्ये आपल्याला खूप इंटरेस्ट आलेला आहे करण्याचा, त्याच्यामुळं आता शेतीच आपण करत आहे. काही असे माझ्यासारखे मित्र असतील जे ग्रॅज्युएट, जसे मी BSc graduate आहे, आपले बी काय 10वी 12वी काय झालं, काय शिक्षण तेवढं मॅटर करत नाही, फक्त आपल्याला गोष्टी चांगल्या प्रकारे इम्प्लिमेंट करत चालायचं आहे, अभ्यास करत चालायचा आहे. त्याच्यानं होणार काय, कोणी बी आपल्याला येऊन चुत्या बनून जाणार नाही. पहिली गोष्ट तर कोणत्या कशाच्या कंपन्या हे टाका ते टाका हे असं फिरणार नाही. त्याच्यासाठी आपल्याला माहिती घेत राहायची आहे. नॉलेज हे खूप महत्त्वाचे असते. किती बी वय झालं तर तुम्हाला शिकत राहायचं आहे आणि अपडेट राहायचं आहे. अपडेट राहणं खूप गरजेचं आहे या शेतीमध्ये. जे लोक या शेतीमध्ये अपडेट आहेत तेच पुढे आहेत. जे पहिल्यापासून जे चालाले ते करत आहेत तेचमध्ये, तर त्यांचा आता माल नाही निघत आहे. झाडांचा कस पूर्ण खराब झालेला आहे. दाबून 10 पोते 5 पोते किती बी त्यानं खतं टाकायले आहेत. हे प्रॉब्लेम आली की त्या प्रॉब्लेमसाठी दुसरे केमिकल, ते प्रॉब्लेम आले की या प्रॉब्लेमसाठी दुसरे केमिकल, हे खूपच आता गर्दा होऊन गेलेला आहे. त्याच्यामुळं आपल्याला शिकणं खूपच महत्त्वाचं आहे. मी खूपच कमी प्रमाणात केमिकल वापरलं आहे. तुम्ही बघू शकता मी बेसल डोससुद्धा अनेक टाकला नाही, तरी बी इतकी झाडांची वाढ चालू आहे. खूप छान प्रकारे झाड वाढत आहे, तुम्ही बघू शकता. असं नाही इथलंच नाही, पुऱ्या प्लॉटची सुद्धा. ती तिकडे आपला दुसरा प्लॉट आहे, तिकडे बी तुम्हाला दाखील नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तिकडे खूप छान वाढ आहे. सगळीकडे वाढ चालू आहे. कशामुळं? कारण की बारीक बारीक गोष्टी आपण धरून चाललेल्या आहेत, त्या गोष्टी काम केलेलं आहे, तर हे चालच करायचं आहे. जर आपण बी आपली लावायची इच्छा असेल dragon fruit, तर आपण या मळा बघा, तुम्हाला पता लागेल. व्हिडिओमध्ये खूपच छोटा मळा दिसतो, असं वाटतो की तेवढी काय वाढ झाली नाही, पण जेव्हा आपण नजरानं बघतो तुम्हाला खूप नवीन डिफरन्स, खूप जास्त डिफरन्स दिसेल. तुम्ही बघू शकता खूप छान प्रकारे वाढ चालू आहे झाडांची. ही फक्त 10 ते 12 दिवसाची वरची स्पाईकची वाढ आहे. खूप छान प्रकारे आहे बघा, हे बघा तुम्ही. चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. जर आपले काही प्रश्न असले तर नक्की सांगा. मी सांगतच असतो की आपण प्रश्न विचारा, मला खूप इंटरेस्ट येतो त्याच्या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी. आपली काही माहिती नवीन आली असेल आपल्याकडे ती पण शेअर करा. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये कवर करून त्याच्यावरती आपण विषय करू. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओ. जय हिंद.